खरं तर आज सुदामरावांना राहवलंच नाही म्हणून त्यांनी स्वतःच्याच मुलांच्या विरोधात कोर्टात केस दाखल करण्याचं मनाशी पक्कं ठरवलं होतं आणि ते ठरवूनच आज सुदामराव नाशिकच्या हायकोर्टामध्ये पोहोचले होते. सुदामरावांनी केस केली. केस करून ते मोकळे झाले, पण जज साहेबांनी त्यांच्या बाजूने निकालही दिला. परंतु जेव्हा केस करून निकाल देऊन सुदामराव घरी निघाले होते तेव्हा त्यांच्या पाठोपाठ जज साहेब निघाले आणि सुदामरावांना वाटेमध्ये अडवून सुदामरावांना स्वतःच्याच मुलांच्या विरोधात केस करण्याचं खरं कारण विचारलं आणि सुदामरावांनी स्वतःच्याच तोंडाने मुलांच्या विरोधात का केस केली आणि कारण खरं काय आहे हे सांगितलं तेव्हा जज साहेबांना खूप मोठा धक्का तर बसलाच होता, परंतु सुदामराव यांच्या मुलांनी आपल्या वडिलांनी आपल्यावरती केस का केली आहे याचं खरं कारण समजलं तेव्हा त्यांना खूप मोठा धक्का बसला होता. त्यानंतर सुदामराव यांच्या दोन्ही मुलांनी सुदामराव यांची माफी मागितली आणि त्यांच्या गळ्यात पडून मिठी मारून रडू लागले आणि त्यांना वचन दिलं की बाबा, यापुढे आम्ही तुम्हाला कधीही एकटं पडू देणार नाही आणि आयुष्याच्या शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहून तुमचा सांभाळ चांगल्या प्रकारे करू. परंतु मित्रांनो, सुदामराव यांनी त्यांच्या मुलांवरती केस का केली आणि नक्की कारण काय असेल हे आपण कथेमध्ये पाहूया. असे काय झाले होते की सुदामरावांनी आपल्याच दोन मुलांना आणि मुलीला कोर्टात खेचले होते. जगावेगळ्या अनोख्या खटल्याची कथा आहे. सुदामरावांच्या पत्नी सुभद्राताई यांना दम्याचा त्रास होता आणि सकाळ संध्याकाळ घरातली छोटी मोठी कामं करून त्यांना दमायला व्हायचं. घरातलं सगळं काही होतं, पैशांची काही कमी नव्हती, नोकर चाकरही होते, पण छोटे मोठे काम करून सुभद्राताईंना दम लागायचा आणि त्याचा त्रास त्यांना व्हायचा. एके दिवशी अचानक त्यांना दम्याचा खूप त्रास होऊ लागला म्हणून त्यांना दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं. सुदामरावांनी मग आपल्या मुलाला फोन करून सांगितलं की आईला ॲडमिट केलं आहे, तिला दम्याचा खूप त्रास होत आहे, तिला डॉक्टरांनी बायपास सर्जरी देखील करायला सांगितलं आहे, त्यामुळे तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही या. मुलांनो, तुमच्या आईचं ऑपरेशन लवकरात लवकर करायचं सांगितलं आहे. सुदामरावांच्या दोन्ही मुलांनी मग सांगितले की आम्ही पुढच्या आठवड्यात नक्की येऊ बाबा.
असं म्हणून त्यांनी फोन ठेवून दिला. पण सुभद्राताईंना अचानक खूप त्रास चालू झाला आणि डॉक्टरांनी त्यांना ऑपरेशनसाठी लागणारा खर्च आणि डिपॉझिट भरायला सांगितले. पण पण नेमकी सुदामरावांकडे एवढा पैसा त्यांच्या अकाउंटवरती नव्हता, कारण त्यांच्या अकाउंटवर सगळा पैसा त्यांनी त्यांच्या मुलांच्या फ्लॅटसाठी आणि त्यांच्या शिक्षणासाठी सर्व काही खर्च केला होता. आता त्यांच्याकडे त्याच्यासाठी पैसाच नव्हता आणि डिपॉझिट भरण्यासाठी उशीर झाल्यामुळे त्यांचं ऑपरेशन करायचं राहून गेलं आणि त्यातच त्यांचा मृत्यू झाला. सुदामरावांना खूप वाईट वाटत होतं की पैसा असून देखील फक्त डिपॉझिट भरलं गेलं नाही, त्यामुळे आपल्या पत्नीचा मृत्यू झाला आहे. मग त्यांनी मुलांना चांगल्या प्रकारे खडसावलं आणि कोर्टात खेचले. मित्र आणि मैत्रिणींनो, पत्नीच्या मृत्यूनंतर सुदामराव नाशिकच्या एका पॉश कॉलनीमध्ये राहत होते, जिथे त्यांचे पाच खोल्यांचा मोठा बंगला आहे. पण त्या बंगल्यामध्ये सुदामराव एकटेच राहतात. त्यांच्या घरामध्ये अनेक सुखसुविधा आहेत, त्यामुळे त्यांना कोणतेही काम करावे लागत नव्हते. पण जेवण बनवण्यासाठी तसेच इतर घरकामासाठी बाई आहे. कुठे येण्या जाण्यासाठी घरामध्ये कार सुद्धा आहे. सुदामराव यांच्याकडे सुखसुविधांनी तर काहीच कमतरता नव्हती, कमी होती ती आपल्या हक्काच्या माणसांच्या सोबतीची. म्हातारपणात जेवढी गरज आपल्या माणसांच्या सोबतीची असते तेवढी कोणत्याच वस्तूचीही नसते. सुदामरावांना दोन मुले, एक मुलगी, जावई, सुना आणि नातवंडे देखील आहेत. त्यांचा मोठा मुलगा मोहित पुण्यामध्ये सायंटिस्ट आहे. धाकटा मुलगा रोहित बँगलोरला खूप मोठा वकील आहे आणि मुलगी आरती मुंबईमध्ये मोठ्या कॉलेजमध्ये प्रोफेसर आहे. सुदामरावांची तिन्ही मुले चांगल्या पदावरती कार्यरत आहे, पण त्या तिघांपैकी एकालाही म्हणजे अगदी मुलीलाही आपल्या वडिलांना भेटायला वेळ नव्हता. ते तिघेही आपापल्या कामामध्ये एवढे व्यस्त असायचे की महिन्यातून एकदा, तेही फक्त दोन मिनिटं आपल्या वडिलांशी बोलायचे आणि त्यांच्या तब्येतीची चौकशी करून फोन कट करायचे. सुदामरावांनी कितीतरी वेळा मुलांना सांगितले होते की तुमची आई गेल्यापासून मला एकट्याला इकडे अजिबात करमत नाही, रिकामे घर खायला उठते. जोपर्यंत तुमची आई घरी होती तेव्हा म्हातारपणात वेळ कसा जात होता हे समजत नव्हतं, पण आता एकट्याला दिवस सरता सरत नाही. कधी कधी मनात येतं की आपल्या मुलांकडे सुनांकडे जावे आणि त्यांच्यासोबत आपले राहिलेले आयुष्य जगावे, पण एकही मुलगा आपल्या वडिलांच्या बोलण्याकडे लक्ष देत नव्हता.
दोघेही वडिलांचे बोलणे एका कानाने ऐकायचे, दुसऱ्या कानाने सोडून द्यायचे. एके दिवशी सुदामराव त्यांच्या अंगणातल्या बागेत एकटेच बसून चहा पित होते. आज त्यांना आपल्या बायकोची खूप आठवण येत होती, कारण आज त्यांच्या पतीला जाऊन दोन वर्ष पूर्ण झाले होते. ही दोन वर्ष त्यांनी एकट्याने एवढ्या मोठ्या घरात राहून काढली होती. तिन्ही मुले जेव्हा त्यांच्या आईचे निधन झाले होते तेव्हा देखील चार दिवसांची सुट्टी घेऊन आले होते आणि बरोबर चार दिवसांनंतर वडिलांना एकटे सोडून तिघेही परत गेले. जाताना एका मुलानेही वडिलांना चार दिवसांसाठी सोबत देखील नेले नाही. त्यानंतर मागच्या वर्षी आईच्या पहिल्या वर्ष श्राद्धाला देखील एकही मुलगा किंवा मुलगी त्यांना भेटायला आलेच नव्हते. कामामुळे वेळ नाही असे त्यांनी वडिलांना स्पष्ट शब्दामध्ये सांगितले. मुलाकडे स्वतःच्या कामाशिवाय वेळ नव्हता. सुदामराव तिथे बसून विचार करत होते. ते मनात म्हणाले की सुभद्रा, तू जेव्हा माझ्यासोबत राहत होतीस तेव्हा हा बंगला किती गजबजल्यासारखा वाटत होता. ह्याच बंगल्यामध्ये आपली मुले लहानाची मोठी झाली, त्यांची लग्न झाली आणि आता आपली मुले स्वतःच्या संसारामध्ये, नोकरीमध्ये व्यस्त आहेत आणि तू सुद्धा मला अर्ध्यावरती सोडून निघून गेलीस. कमीत कमी म्हातारपणापर्यंत तरी तू मला सोबत दिली असतीस. पण आपल्या पत्नीच्या आठवणींमध्ये त्यांच्या डोळ्यांतून अश्रू आले. सुदामराव उठले आणि त्यांच्या खोलीत जाऊन आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहत उभे राहिले. त्यांच्या मनात विचार आला की आज जर माझी पत्नी जिवंत असती तर मी असा निराधार झालो नसतो. तिच्या मन तिच्याशी मन मोकळेपणाने बोलू शकलो असतो. उरलेले आयुष्य आनंदाने जगलो असतो. पण आता जगावेसे वाटत नाही असा विचार करून त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. सुदामराव बाजूच्या पलंगावरती बसले. म्हातारपणामध्ये एकट्याने आयुष्य जगणे खूप कठीण असते असे त्यांना वाटत होते. ते मनात म्हणाले, मला तर माझे आयुष्य खूप जड झाले आहे. कमीत कमी माझ्या मुलांनी मला बोलवावे, माझी विचारपूस करावी, मला भेटायला यावे, यापेक्षा जास्त माझी काहीच अपेक्षा नाही. मला फक्त एवढंच वाटते की माझ्यासाठी माझ्या मुलांनी थोडासा वेळ काढावा, इकडे चार आठ दिवस माझ्यासोबत राहावे किंवा रोज पाच दहा मिनिटे तरी मला फोनवरती बोलावे. पण नाही, माझी मुले माझ्यासाठी एवढा सुद्धा वेळ काढू शकत नाही असा विचार करत सुदामरावांनी फोन उचलला आणि आपल्या दोन्ही मुलांना फोन लावला. त्यांनी आधी मोठ्या मुलाला म्हणजे मोहितला फोन लावला. पण तो म्हणाला, बाबा मी नंतर बोलतो, खूप महत्त्वाची मीटिंग चालू आहे. असे बोलून त्याने पटकन फोन कट केला. नंतर त्यांनी धाकट्या मुलाला रोहितला फोन केला.
तो म्हणाला, बाबा कामाचा खूप लोड आहे, एक केस संदर्भात स्टडी करतोय, काही महत्त्वाचे बोलायचे असेल तर मेसेज करा, मी फ्री झाल्यानंतर तुम्हाला कॉल करेन. असे बोलून त्यांनी फोन कट केला. दोन्ही मुलांनी देखील वडिलांना बोलण्याची संधीच दिली नाही. त्यानंतर मग त्यांनी आपल्या मुलीला आरतीला फोन लावला. तिने तर पहिल्यांदाच फोन घेतला नाही. त्यामुळे सुदामरावांनी तिला पुन्हा कॉल केला. तेव्हा ती म्हणाली, बाबा आता कॉलेजमध्ये एक्झाम चालू आहेत आणि मी ड्युटीवरती आहे, चेकिंग करावी लागते, मी तुमच्याशी पुन्हा बोलेन. आणि असे बोलून मुलीने देखील फोन कट केला. मुलीने आणि मुलाने देखील नंतर फोन करून असे सांगून फोन कट केला होता. पण एक आठवडा झाला तरी देखील त्यांच्यापैकी एकानेही वडिलांना फोन केला नाही. कारण खरेच त्या मुलांकडे वडिलांसाठी वेळच नसतो. मुलांना जो काही थोडा वेळ मिळतो तो वेळ ते तिघेही आपल्या बायकोसोबत मुलांसोबत व्यतीत करतात. पण त्यांना वडिलांची काळजी घेणे, त्यांचा सांभाळ करणे हे देखील त्यांचे कर्तव्य आहे याचा जणू विसरच पडला होता. त्यानंतर दहा दिवसांनी सुदामरावांनी पुन्हा आपल्या दोन्ही मुलांना पहाटे पाच वाजता फोन केला. त्यांनी आधी मोहितला फोन केला आणि म्हणाले, मोहित ह्या वेळेला तरी तू फ्री आहेस ना? म्हणजे पहाटेचे पाच वाजले तर ऑफिससुद्धा नसते. तेव्हा तो म्हणतो, बाबा तुम्हाला काही समजते की नाही? काल दिवसभर ऑफिसमध्ये काम करून मी थकलो आहे, त्यामुळे जरा निवांतपणे झोपावं म्हटलं तर तुम्ही पहाटे फोन केला आहे. कशासाठी केला? माझी झोपमोड करायला? काही कळत नाही बघा बाबा तुम्हाला. तुमचे काय, तुम्ही दिवसभर आरामात घरात बसून असाल. हे बघा, काही महत्त्वाचे बोलायचे असेल तर मेसेज करा, मी कॉल करेन तुम्हाला. असे बोलून त्याने देखील फोन ठेवला. मुलाचे कडवट बोलणे ऐकून सुदामरावांना खूप राग आला. काही वेळाने त्यांनी रोहितला फोन केला. तो म्हणाला, बाबा ही काय वेळ आहे का फोन करण्याची? तुम्ही माझ्या झोपेचे खोबरे गेले आहे. सुदामराव म्हणतात, अरे दिवसभर तुम्ही बिझी असता, त्यामुळे ह्या वेळेस तरी मला तुमच्याशी निवांतपणे बोलता येईल असे वाटले, म्हणून मी तुम्हाला फोन केला आहे. तो म्हणतो, आता सांगाल का कशासाठी फोन केला आहे? एवढे कसले महत्त्वाचे काम होते म्हणून तुम्ही एवढ्या सकाळी सकाळी माझी झोपमोड केली? सुदामराव म्हणाले, बाळा मी म्हणत होतो की पुढच्या महिन्यामध्ये दिवाळी आहे, तुमच्या आईला जाऊन दोन वर्ष झाली, तेव्हापासून तुम्ही लोक दोघेही एकदाही एका सणाला देखील इकडे आपल्या घरी आला नाहीत. अरे सुना नातवंडे घरात नसतील तर सणवार सुने सुने वाटतात.
त्यामुळे मला असे वाटते की तुम्ही सर्वजण यावेळेस दिवाळीला मुलांसह आपल्या घरी यावे. आपण सर्वजण मिळून आनंदाने दिवाळी साजरी करू. हे बघा, हे ऐकून रोहित मोठ्या आवाजात म्हणाला, बाबा, या क्षुल्लक कारणासाठी तुम्ही एवढ्या सकाळी मला फोन केला आणि एक सांगा, तुम्ही मला न विचारता स्वतः सगळं कसं काय ठरवता? म्हणजे तुम्ही असा विचार कसा केला की मी दिवाळीला तिकडे घरी येईल म्हणून? हे बघा, मी इकडे मोठ्या सोसायटीमध्ये फ्लॅट खरेदी केला आहे आणि माझ्या नवीन घरामध्ये माझी पहिलीच दिवाळी आहे, त्यामुळे मी येऊ शकणार नाही. यावर्षी मी माझ्या घरामध्ये दिवाळी साजरी करणार आहे. पुढच्या वर्षी बघू, येऊ आम्ही तिकडे. तुम्ही दादाला विचारा, तो आला तर ठीक आहे. असे बोलून त्यांनी फोन कट केला. रोहित एवढे बोलला पण बाबांना म्हणाला नाही की बाबा तुम्ही इकडे या, मी तुम्हाला न्यायला येईल, आपण सर्वजण दिवाळी साजरी करू. बिचारे सुदामराव नाराज होतात आणि पुन्हा मोठ्या मुलाला फोन करून विचारतात, मोहित, अरे रोहितला यायला जमणार नाही असे त्याने सांगितले आहे, मग तू तर येशील ना? तुला तर काही प्रॉब्लेम नाही ना इकडे यायला? तेव्हा मोहित म्हणाला, माझ्या ऑफिसमध्ये दिवाळीला जास्त सुट्ट्या नाहीत, मला फक्त दोनच दिवसांची सुट्टी आहे आणि ह्या दोन दिवसांच्या सुट्टीमध्ये मी तिकडे कसा येऊ शकतो? प्रवासातच दोन दिवस जातील, त्यामुळे माझा नाईलाज आहे, त्यामुळे मी सुद्धा तिकडे येऊ शकणार नाही. सुदामराव पुन्हा नाराज झाले आणि त्यांनी त्यांचा फोन रागाने सोफ्यावरती फेकला आणि आपली काठी घेऊन बाहेर फिरायला निघून गेले. आज त्यांना आपल्या दोन्ही मुलांचा खूप राग आला होता. एकाही मुलाला आपल्या वडिलांची काहीच काळजी नव्हती. आपले वडील एकटे घरी असतात, त्यामुळे त्यांना जाऊन भेटावे, आपल्या म्हाताऱ्या वडिलांच्या तब्येतीची चौकशी करावी असे विचारणे त्यांना जणू गरजेचेच वाटत नव्हते. ते मनात म्हणाले, अरे माझ्या सुद्धा काही इच्छा आहेत की नाही? मलाही माझ्या नातवंडांना भेटावेसे वाटते, त्यांच्यासोबत राहावेसे वाटते आणि त्यांच्याकडे माझ्यासाठी एक दिवसही वेळ नाही. ते एका नाना नानी पार्कला गेले आणि तिथे एका बेंचवरती बसले. बराच वेळ सुदामराव बेंचवरती बसून होते. तेव्हा त्यांच्या डोक्यात एक कल्पना आली. ते मनात म्हणाले, आरतीचे मी समजू शकतो, ती सासरी राहते, घरकाम नोकरीमुळे तिला मला भेटता येत नसेल, पण मोहित आणि रोहितचे काय? दोघेही कामामुळे जमत नाही अशी कारणं सांगतात. बरं ठीक आहे, त्यांना खूप काम असते, त्यामुळे ते इकडे येऊ शकत नाही.
मुलांकडे वेळ नाही म्हणून काय झाले, माझ्याकडे तर वेळच वेळ आहे, त्यामुळे मी तर त्यांच्याकडे जाऊ शकतो ना, असा विचार करून त्यांच्या चेहऱ्यावर चमक येते. ते घरी येतात आणि आपल्या मुलांना फोन लावतात आणि आधी मोहितला फोन लावून म्हणतात, बाळा मी काय म्हणतो, तुझ्याकडे सुट्ट्या नाहीत, तुला यायला वेळ नाही, मग तर मीच तुझ्याकडे येतो. मोहित म्हणाला, ठीक आहे बाबा, तुम्ही या, आणि पण येताना तुमच्यासोबत तिकडून एक स्वयंपाकी आणि तुमची सेवा करण्यासाठी एक सेवक घेऊन या. माझे घर तर चार रूमचे आहे, पण एकही रूम रिकामी नाही. जवळच्या सोसायटीमध्ये माझा एक दोन बी एच केचा फ्लॅट आहे, तिथे तुम्ही तुमची खाण्यापिण्याची व्यवस्था करेन. त्यामुळे सांगतो की तुमच्यासाठी एक जेवण बनवणारा कुक आणि तुम्हाला गोळ्या औषधं देण्यासाठी, तुमच्याकडे लक्ष देण्यासाठी केअरटेकर घेऊन या, कारण माझ्याकडे तर एवढा वेळ नाही की मी तुमच्याकडे लक्ष ठेवेन किंवा तुमची काळजी घेऊ शकेल यासाठी. मोठ्या मुलाचे बोलणे ऐकून सुदामराव आश्चर्यचकित होतात आणि विचार करतात, जर मुलाकडे जाऊन सुद्धा वेगळ्या फ्लॅटमध्ये राहायचे आहे तर त्यापेक्षा मी माझ्याच घरी ठीक आहे. तिकडे जाऊन सुद्धा नातवंडांसोबत मुलांसोबत राहू शकणार नाही तर मग कमीत कमी मी माझ्या घरामध्ये माझ्या बायकोच्या आठवणींमध्ये राहूच शकतो. त्यांनी काहीच न बोलता फोन ठेवून दिला. पण आज त्यांच्या त्यांना दोन्ही मुलांचा खूप राग आला होता आणि त्यांचा राग एवढ्या लवकर शांत होणारा नव्हता. त्यामुळे त्यांनी आपल्या मुलांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. ते मनात म्हणाले, मुले अशी कोणत्या पदावरती पोहोचले आहेत की ज्यामुळे त्यांच्याकडे आपल्या म्हाताऱ्या वडिलांसाठी एक दिवस सुद्धा वेळ नाही. माझ्या पत्नीला जाऊन दोन वर्ष झाली, पण एकदाही दोन्हीही मुले मला येऊन भेटले नाही. त्यांनी साधी माझ्या तब्येतीची चौकशी सुद्धा केली नाही, फोन देखील करत नाही. पण आता असे चालणार नाही. ज्याप्रमाणे लहानपणी आईवडील मुलांचे संगोपन करतात, चांगले शिक्षण देऊन स्वतःच्या पायावरती उभे करतात, आपली सर्व कर्तव्य पार पाडतात, त्याचप्रमाणे मुलांनीही आपल्या आईवडिलांचा सांभाळ करावा आणि आपले कर्तव्य पार पाडावा. पण आजकालची मुले मोठे झाल्यावर आपली जबाबदारी झिडकारून टाकतात. त्यामुळे सुदामरावांनी आज असे पाऊल उचलले ज्याची चर्चा प्रत्येक ठिकाणी व्हायला लागली. कारण सुदामराव आपल्या मुलांविरुद्ध कोर्टामध्ये पोहोचले आणि आज एका म्हाताऱ्या बापाने आपल्याच मुलांच्या विरुद्ध कोर्टामध्ये तक्रार दाखल केली होती. प्रत्येकजण ह्या केसबद्दल ऐकून आश्चर्यचकित होत होता. अखेर सुदामरावांचे आपल्या मुलांबरोबर असे काय भांडण झाले होते ज्यामुळे त्यांनी आपल्याच मुलांवरती केस दाखल केली.
हा प्रश्न सर्वांनाच पडला. जज साहेब सुद्धा अशी वेगळी केस पाहून खूप दंग झाले होते. त्यांनी सुदामरावांना विचारले, तुमची तुमच्या मुलांबद्दल काय तक्रार आहे? तेव्हा ते म्हणाले, मला माझ्या दोन्ही मुलांकडून दर महिना स्वखर्चासाठी पैसे आणि त्यांचा वेळ मला हवा आहे. यावर जज साहेब म्हणाले, तो तर तुमचा अधिकार आहे, यासाठी कोर्टात केस दाखल करण्याची काय गरज होती? तेव्हा सुदामराव म्हणाले, माझ्याकडे पैशांची काहीही कमतरता नाही, पण तरीही मला माझ्या मुलांकडून पैसे पाहिजे. मग त्यांनी मला पैसे कमी देव देत किंवा जास्त ही त्यांची मर्जी. माझी पत्नी तर फक्त केवळ दवाखान्यात डिपॉझिट न भरल्यामुळे तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याला परत पूर्णपणे माझी मुलंच कारणीभूत आहे. हे जर वेळेवर आले असते तर तिचं ऑपरेशन वेळेवर झालं असतं आणि ती ह्या जगात आमच्या समोर आमच्या बरोबर आनंदाने जगत असती. आणि आता माझ्या पत्नीच्या मृत्यूनंतर मुलं जर माझ्यासाठी वेळ देऊ शकत नाही, मुलांनी आईला गमावले तरी त्यांना अक्कल आली नाही आणि आत्ताच्या आत्ता माझ्यासाठी त्यांना वेळही द्यायला वेळ नाही, फोनवर बोलायला वेळ नाही. अरे त्यांच्या लहानपणी त्यांचे हट्ट पुरवताना आम्ही जीवाचे रान केले आणि आत्ता यांना आमच्यासाठी वेळ नाही. सगळीच तरुण पिढी तशीच आहे. कुठेतरी थांबायला हवं हे सगळं. आम्हालाही आमच्या हक्काचे पैसे आणि मुलांचा वेळ हवा आणि तो आम्हाला मिळायला हवा. मुलांना त्यांच्या चुका समजत नाहीत, घरातील अडगळीचे सामान समजतात, जुनं फर्निचर समजतात. जुनं फर्निचरला लाज वाटायला पाहिजे. त्यांना असं कसा विचार करू शकतात ते? म्हणून शेवटी मला त्यांना कोर्टात खेचून त्यांना कान उघडणी करायची वेळ आली आहे. आणि म्हणूनच कोर्टात त्यांनी आमच्या हक्काचे पैसे मुलांनी आम्हाला द्यावे अशी मागणी कोर्टाकडे आहे की मुलांनी यापुढे दरवर्षी माझ्याकडे यावं आणि माझ्या हक्काचे जे पैसे आहेत ते मी त्यांना लहानपणापासून सांभाळले, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या व्यवसायासाठी जो काही खर्च केलाय ते माझ्या हक्काचे पैसे मला परत हवेत आणि ते हक्काचे पैसे त्यांनी देण्यासाठी प्रत्येक वर्षी माझ्याकडे यायला हवं. त्यांनी माझ्यासाठी थोडा वेळ काढावा आणि माझी भेट घेऊन त्या हक्काचे पैसे मला द्यावेत. बस एवढीच मागणी आहे माझी. जज साहेब सुद्धा सुदामरावांचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित झाले आणि म्हणाले, जर तुमच्याकडे पैशांची काहीच कमतरता नाही तर मग तुम्हाला तुमच्या मुलांकडून पैसे का हवे आहेत? तेव्हा सुदामराव जज साहेबांना म्हणाले, तुम्ही माझ्या दोन्ही मुलांना कोर्टात बोलवाल का? मोहित आणि रोहित दोघेही कोर्टात हजर झाले. जज साहेब त्या दोघांना म्हणाले, तुमचे वडील तुमच्याकडून दर महिना खर्चासाठी पैसे हवे आहेत. तुम्ही पैसे जास्त द्या किंवा कमी द्या, याने त्यांना काहीच फरक पडणार नाही, पण पैशासोबतच तुमचा वेळही मला हवा आहे.
तेव्हा त्यांचा मोठा मुलगा आश्चर्यचकित होऊन आपल्या वडिलांकडे पाहतो आणि म्हणतो, बाबा, तुम्ही असे कसे करू शकता? पैशांसाठी कोर्टात आमच्या विरुद्ध केस दाखल केली. धाकटा मुलगा म्हणाला, जज साहेब, माझे बाबा खूप श्रीमंत आहे. त्यांच्याकडे गाडी आहे, बंगला आहे, घरात प्रत्येक कामासाठी मेड आहे, त्यांना काहीच कमतरता नाही. तरी त्यांनी असे का केले हे आम्हाला समजत नाहीये. तुम्ही त्यांनाच, बाबांनाच विचारा की त्यांनी असे का केले. तेव्हा सुदामराव जज साहेबांना म्हणाले, तुम्ही माझ्या मुलांना सांगा की मी त्यांनी मला दर महिन्याला प्रत्येकी दहा दहा हजार रुपये द्यावे आणि तेही स्वतःच्या हाताने, आणि त्यांना ते पैसे मला वेळच्या वेळी द्यावे लागतील. तेव्हा जज साहेबांनी मुलांना सांगितले, हे कोर्ट तुम्हाला असा आदेश देत आहे की तुम्ही दोघांनीही दर महिन्याला तुमच्या बाबांना प्रत्येकी दहा दहा हजार रुपये उशीर न करता महिन्याच्या महिन्याला वडिलांच्या हातामध्ये द्यायचे आहेत. तेव्हा दोन्ही मुले कोर्टाने आदेश दिल्याप्रमाणे दर महिन्याला आपल्या म्हाताऱ्या वडिलांना आपल्या हाताने दहा दहा हजार रुपये देण्यासाठी तयार होतात आणि मग केस तिथेच रफादयात होऊन जाते. पण असे काय कारण होते ज्या कारणामुळे सुदामराव यांनी आपल्याच मुलांच्या विरोधात कोर्टात केस दाखल करून दरमहा दहा हजार रुपये मागितले? केस संपल्यानंतर सुदामराव कोर्टातून बाहेर यायला लागले तेव्हा जज साहेबांनी सुदामरावांना थांबून विचारले, तुम्ही की तुम्हाला वाईट वाटत नसेल तर मी तुम्हाला एक विचारू शकतो का? तुम्ही खूप श्रीमंत आहात, तर मग मुलांकडून फक्त दहा हजार रुपये का मागत आहात? तेव्हा सुदामराव हसत म्हणाले, दोन वर्षापूर्वी माझ्या पत्नीचा मृत्यू झाला तेव्हा मी एकटाच नाशिकमध्ये राहत होतो. ह्या दोन वर्षात मी खूप एकटा पडलो, पण मुलांनी मी जिवंत आहे की मेलो याची साधी चौकशी केली नाही. ते दोघे महिन्यातून एकदा फोन करायचे. मी हॅलो बोलेपर्यंत फोन कट झालेला असायचा. साहेब, मला माझ्या मुलांना पाहायचे होते. मी तर माझ्या मुलांचा चेहरा पाहण्यासाठी आतुर झालो होतो. माझे दोन्ही मुलं आपल्या कामांमध्ये एवढी व्यस्त आहेत की त्यांना आपल्या वडिलांना भेटण्यासाठी वेळही नाही. दोन वर्ष झाली मी माझ्या मुलांना भेटलो नाही आणि ना त्यांच्याशी माझे फोनवरती बोलणे झाले. खरे तर माझे माझ्या मुलांवरती खूप प्रेम आहे, म्हणूनच मी त्यांच्यावरती ही केस केली आहे. कारण ह्या केसमुळेच माझी मुलं मला जेव्हा दर महिन्याला दहा हजार रुपये द्यायला येतील तेव्हा त्यांना मी डोळे भरून पाहू शकेल, त्यांना भेटू शकेल आणि त्यांना पाहून मला खूप आनंद होईल. तसे तर माझ्या मुलांकडे वेळ नाही असे ते म्हणतात, पण आता कोर्टाचा आदेश मान्य करण्यासाठी आणि मला पैसे देण्यासाठी तर त्यांना यावेच लागेल. तेव्हा मुलांना प्रत्यक्ष पाहून माझ्या मनाचे समाधान तरी होईल. त्या वृद्ध वडिलांचे मुलांबद्दल असलेले प्रेम पाहून जज साहेबांच्या डोळ्यांमधून अश्रू आले.
आणि ते सुदामराव यांना म्हणाले की हे जर तुम्ही आधीच सांगितले असते तर मी तुमच्या दोन्ही मुलांना वडिलांकडे लक्ष देत नाही, वडिलांचा सांभाळ करत नाही, मुले वडिलांची जबाबदारी उता उचलण्यास नकार देतात, ह्या गुन्ह्याखाली त्या दोघांना शिक्षा सुद्धा देऊ शकलो असतो. तेव्हा सुदामराव म्हणाले, तुम्ही जर त्यांना शिक्षा दिली असती तर हे माझ्यासाठी सुद्धा खूप दुःखाची बातमी असती, कारण खरं तर माझे माझ्या मुलांवरती खूप प्रेम आहे आणि मला असे अजिबात वाटत नाही की माझ्यामुळे माझ्या मुलांना अशी कोणती शिक्षा मिळावी किंवा माझ्या मुलांना जरासुद्धा त्रास झालेला मला पाहवणार नाही. तेव्हा जज साहेब म्हणाले, तुम्ही खरंच एक आदर्श वडील आहात. जज साहेबांचे बोलणे ऐकून सुदामराव म्हणाले, जी मुले आपल्या आईवडिलांकडे दुर्लक्ष करतात, त्यांना आपल्याला वेळ देता येत नाही, त्यांचा सांभाळ करत नाही, प्रत्येक आईवडिलांनी मुलांवरती अशी केस दाखल केली पाहिजे. मोहित आणि रोहित दोघेही मनापासून वडिलांची माफी मागतात आणि त्यांना सांगतात की मी तुम्हाला कधीही अंतर देणार नाही बाबा, आईच्या बाकीचे घडलं ते तुमच्याबाबत आम्ही कधीच घडू देणार नाही. ती आमची फार मोठी चूक झाली, त्यातून आम्ही सुधारलो नाही, पण आता हे कोर्टाने जो काही आदेश दिलाय तो आम्हाला मान्य आहे आणि आम्ही वेळोवेळी तुम्हाला भेटायला येत जाऊ, तुम्हाला कधीही अंतर देणार नाही. मग सुदामरावांनी मोठ्या मनाने त्यांना माफ करतात. मित्रांनो, या कथेवरून आपण हा बोध घेतला पाहिजे की आपण आयुष्याच्या धावपळीमध्ये कै पैसे कमवण्यामध्ये एवढेही व्यस्त होऊ नये की आपल्याला आपल्या कुटुंबाकडे, आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांकडे लक्ष देण्यासाठी, त्यांच्याजवळ बसण्यासाठी सुद्धा आपण वेळ काढू शकत नाही, त्यांना भेटायला वेळ काढू शकत नाही, हे तर चुकीचेच आहे ना. त्यामुळे प्रत्येक मुलाने आईवडिलांना कधीही एकटे सोडू नये, त्यांची काळजी घ्यावी, त्यांना दुखवू नये. शेवटी एकच म्हणणे की आईवडिलांसाठी कोणतीही गोष्ट सोडा, पण कोणत्याही गोष्टीसाठी आईवडिलांना सोडू नका. म्हातारा आईवडिलांची फक्त मुलांकडून एवढीच अपेक्षा आणि इच्छा असते की त्यांनी घरात आल्यावर फक्त विचारा, मग बाबा तुम्ही कसे आहात, आई तू कशी आहेस, तुझी तब्येत तर बरी आहे ना. फक्त एवढीच तर अपेक्षा असते की प्रत्येक वेळेस पैसा पाहिजे असं काही नाही. आणि आजकालच्या मुलांना फक्त यासाठी वेळ नाहीये तर मग काय वडिलांनी मुलांना कोर्टात खेचू नये. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सुदामरावांनी आपल्याच मुलांना कोर्टात खेचले याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आजची कथा चांगली वाटली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.